अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
जय राम कृष्ण हरी.
हरी जय
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
हरी
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण.
जय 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 राम
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचने लोचने, रूप पाहता लोचने लोचने,
रूप पाहता लोचने लोचने, रूप पाहता लोचने.
सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी साजनी.
तो हा विठ्ठल बरवा बरवा,
हा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजनी, झाले हो साजनी साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा,
बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बरवा,
बहुता सुकृताची जोडी जोडी, बहुता सुकृताची जोडी,
सुकृताची जोडी,
जोडी,
सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी. हा विठ्ठल बरवा, हा माधव बरवा.
हरी
विठ्ठली आवडी,
म्हणून
हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बरवा
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप
रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बरवा
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बरवा
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवे माता, शुभ ऐके जेवे माता, शुभ ऐके जेवे माता.
हरी
पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवे माता, ऐके जेवे माता, ऐके जेवे माता.
शुभ
राहो माझे मन, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
ऐसे राहो माझे मन, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
नादे लुप्त झाला मृग, देह विसरला अंग, देह विसरला अंग, देह विसरला अंग.
नादे मृग झाला लुप्त, देह विसरला अंग, देह विसरला विसरला अंग.
विसरला अंग, देह
ऐसे राहो माझे मन, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता गाता ऐकता हरी गुण.
तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माये, कासवीचे पिले माये, कासवीचे पिले माये.
हरे तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माये, कासवीचे पिले माये, कासवीचे पिले माये.
तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, कासवीचे पिले माये, कासवीचे पिले माय.
तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता गाता
गाता ऐकता हरी गुण, गाता ऐकता हरी गुण.
हरी तैसे राहो माझे मन, आ गाता ऐकता हरी गुण, गाता
तैसे राहो माझे मन, आ ऐकता हरी गुण, ऐकता
गाता ऐकता
ऐकता हरी गुण,
हरी गुण,
गाता
गाता ऐकता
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 हरी गुण.
हरी गुण.
गुण राम.
दिंप्रदा शारदां महायोगपीठे तटे भीमरथ्यां पुरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानो महासायतचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभो, जय जय माखन चोर. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता, तैसी राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याच्या यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवणारे वितराग संपन्न पंचमेध निर्माते महाराष्ट्र भूषण देवनिवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकलकंठभूषित ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा भगवान पंढरीश परमात्म्याकडे विनवणी विनंती करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, पुण्यभूमी पावन क्षेत्र बाळापूर या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने आणि तरुण मंडळीच्या विशेष पुढाकाराने सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, श्यामबाबाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या नामसप्ताहातील ही कीर्तनाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे आलेली आहे. इथं येण्याचा योग ज्यांच्यामुळे आला ते या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक, समस्त गावकरी मंडळी, भजनी मंडळी, तरुण मंडळी या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आमच्या हरिभक्तपरायण परमार्थप्रेमी प्रल्हाद दादांनी फोन केला आणि आज म्हातार बाबा वाघ म्हणजे गणेश मामा आजच्या कीर्तनाचं सौजन्य त्यांच्याकडे आहे. मला बा प्रल्हाद दादा म्हटले तुम्हाला यावर्षी कीर्तनाला बाळापूरला यायचे. म्हणलं मामा यजमान असतील तर येतो, <laughs> आहे की नाही. म्हणून मामांसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा, त्यांना धन्यवाद. गायनाचार्य अतिशय सुंदर गायन ज्यांनी केलेलं आहे. बस महाराज, गायकाला वाटतं बघा कीर्तनकार व्हावं, बरोबर आहे. गायक मंडळीला वाटतं कीर्तनकार व्हावं, पण तुमचं गायन ऐकल्यानंतर बऱ्याचशा कीर्तनकाराला वाटत असेल मी असा गायक झालो पाहिजे. एवढी ताकद तुमच्या गायनामध्ये आहे. नाभिषेको सिंहस्य, सिंहाचा राज्याभिषेक करायची गरज नसते, हा जंगलचा राजा आहे, तो त्याच्या कर्तृत्वानं राजा होत असतो महाराज. म्हणून एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा आणि कळलं तर टाळी वाजवा. सिंहासन की चिंता मत करो, सिंहासन की चिंता मत करो, सिंह बनके चलो, जहां बैठोगे वहां सिंहासन तयार होगा. सिंह होऊन चाललात ना, बसाल तिथं तुमच्यासाठी सिंहासन तयार राहील महाराज. मग आपल्याला सिंह होणं गरजेचं आहे. म्हणून असं गायन अतिशय सुंदर आमचे किशोरजी महाराज दिवटे, अनेक टी व्ही चॅनलला आपण त्यांना पाहिलेलं आहे. हे भाग्य आहे आपलं की हे माणसं असे मोठे मोठे आपल्या गावात सात दिवस थांबतात बरं का. हे तुमच्या बाळापूरकरांचं प्रेम आहे. म्हणून या ठिकाणी महाराज द्वारकेचा राणा पांडवा घरी कशामुळं? फक्त प्रेमामुळं. लक्षात येते माझं बोलणं? म्हणून ही प्रेमाने मंडळी या ठिकाणी जोडलेली आहे. हरिभक्त परायण दिवटे महाराज अतिशय सुंदर मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे की नाही? कसा थोडासा विजोडच झाला होता पण गायनानं जोड बरोबर केला महाराज, आहे की नाही? लक्षात ठेवा. अतिशय सु सुंदर गायन हरिभक्त परायण आमचे संगीत विशारद चिलिया बाळ यांनी सुद्धा एवढं ताकदीनं गायलं, हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढे चाल म्हणणारा स्वतंत्र असतो, त्याला कुणीकड ठेवण न्यायची आणि कोणतं आळवायचं, मागच्याला तसं चालावं लागतं महाराज, हे विशेष आहे. म्हणून हे महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. अतिशय दोन आणखी सुंदर गायक हरिभक्तपरायण माझे मित्र गणेशजी महाराज देवकर आणि तेवढंच ताकदीनं गाणारे अतिशय सुंदर आमचे संतोष महाराज संबळे या ठिकाणी हरिभक्तपरायण संगीत विशारद काका महाराज, हरिभक्तपरायण माझे मित्र, मी ज्यांच्यावर अंतःकरणातून प्रेम करतो असे आमचे निवृत्ती महाराज वाडेकर बाबा आहेत, आदी करून सर्व महाराज मंडळी. आणि आज विशेष उपस्थिती हरिभक्त पारायण माझे मित्र, माझं कीर्तन असलं की त्यांना माझ्या कीर्तनात बसायला यत्किंचितही मनात संभ्रम निर्माण होत नाही, नाहीतर तेही मोठे कीर्तनकारच आहेत बरं का. मग बाळापूरला यायचं, मग कोणाच्या दिवशी? सानप महाराजांच्या दिवशी. असं प्रेम आमचं विठ्ठल महाराजांचं माझ्यावर आहे, म्हणून त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. अतिशय महाराज मंडळीवर नितांत प्रेम करणारे आणि निस्वार्थ परमार्थासाठी कार्य करणारे हरिभक्त पारायण आमचे योगेश दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अतिशय सुंदर वादन ज्यांचं ऐ आपण ऐकलेलं आहे, इंद्रो वादीती मृदंगम जय जय सुखरा कीर्तनेते कुमारा यत्राग्रे भाववक्ता सरसरचनया व्यासपुत्रो बभूह. इंद्राचं वादन आहे का नाही, म्हणून हरिभक्त पारायण आमचे ऋषिकेश महाराज, ऋषिकेश महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि या सर्वांचं गायन वादन आपल्याला गोड वाटावं याच्यासाठी गोड चैतन्य ज्या साऊंड सिस्टीममध्ये आहे, कळलं का माझं बोलणं? गोडव्याचं चैतन्य ज्या साऊंडमध्ये आहे असं चैतन्य साऊंड सर्व्हिस या आमचे सोमनाथ दादा हिवाळे, सोमनाथ महाराजांना सुद्धा अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो. आमचे मराठी हॉटस्पॉटवाले दादा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. दुसरे दादांचा मोबाईल चालू आहे, त्यांना सुद्धा धन्यवाद. गणेश दादा, गणेश महाराज सुद्धा धन्यवाद देतो. आदी करून सर्वच महाराज मंडळी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याकडे विनवणी करतात, विनंती करतात. काय विनवणी करतात लक्ष देऊन ऐका. देवा, तुझं भजन करत असताना माझं मन तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कसं राहिलं पाहिजे. या पूर्ण अभंगामध्ये एक सिद्धांत आहे हा, आणि एक सिद्धांत पटवून देण्याकरता तुकोबारायानं तीन दृष्टांताची नियुक्ती केलेली आहे. सिद्धांत आहे अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये, तैसे राहो माझे मन. तैसे राहो म्हटल्याच्या नंतर प्रश्न निर्माण होतो, कैसे राहो? मग उत्तर सांगतात, पुत्राची शुभवार्ता ऐकत असताना आईच्या मनाची जी स्थिती झालेली असते, भजन करत असताना माझ्या मनाची ती स्थिती व्हावी. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता, तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. हे जर कळलं नसेल ना देवा, हरिण माहिती आहे सर्वांना, माना हलवा ना, हरिण माहिती आहे ना? आपल्याला लहानपणी दाखवायचे ते नाही हा, कानाला उचलून दाखवायचे ते हरिण नाही हा. आपल्या जंगलामध्ये जे हरिण असतं ना, त्या हरणाला जर पारध्याला पकडायचं असलं तर हरिण ते पारधी हरणाच्या पाठीमागे कधी पळत नाही बघा. मग काय करतो, त्याच्याजवळ एक सुंदर बीन नावाचं वाद्य असतं.
तो एक बीन नावाचं वाद्य असतं, तो बीन नावाचं वाद्य काढतो आणि झाडावर बसून सुंदर बीन वाजवतो. आणि ते बिनेचा नाद ऐकण्यासाठी आसुसलेलं आतुरलेलं हरिण त्या आवाजाकडे आकर्षित होतं आणि शांतपणे त्या रागिणीमध्ये ते तल्लीन होऊन जातं. आणि ते एकदा शांत उभं राहिलं की त्या संधीचा फायदा घेऊन पारधी भात्यातला बाण काढतो आणि त्या हरणाला मारून टाकतो. पण त्या हरिण पडल्यानंतर त्या पारध्याला म्हणतं, दादा माझा काहीच दोष नसताना तू मला मारलं रे. तेव्हा ते पारधी म्हणतं, तुझा दोष काही नाही, पण तू खाद्य माझं आहे ना, माझं खाद्य असल्यामुळे मी तुला मारलं. ते हरिण म्हणतं, ठीक आहे, तू माझं मांस सुद्धा खाणार आहे, खा, निश्चित खा, पण जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे ना तोपर्यंत बिन वाजवायचं बंद करू नको, एवढीच माझी तुला विनंती आहे. लक्षात ठेवा. म्हणजे हरणाला बिनेचा नाद ऐकत असताना मरणाचा सुद्धा विसर पडला. महाराज म्हणतात, भजन करत असताना मला सुद्धा माझ्या देहाचा विसर पडला पाहिजे. नादे लुब्ध झाला मृग. आणि मला रात मगाशी सांगितलं की रात्री म-, मंडपातून खालून पाणी चाललेलं होतं बसणाऱ्यांच्या, तरी लोक अडीच मला साडे अकरा वाजेपर्यंत उठले नाही. याला म्हणतात देहाचा विसर पडणं. मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या पावसात एवढे लोक उपस्थित राहाल, खरंच माझी अपेक्षा नव्हती, पण एवढे तुम्ही बहुसंख्येने उपस्थित राहिलात, हा देहाचा विसर पडणं आहे महाराज. म्हणून महाराज देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, लक्षात ठेवा. महाराज म्हणतात भजन करत असताना मला माझ्या देहाचा विसर पडला पाहिजे. हे जर कळलं नसेल ना देवा, तर आणखी एक उदाहरण सांगतो. कासवीन माहिती आहे सर्वांना? त्या कासविनीला स्तन नसतात. हा, मग कोणी म्हणाल महाराज कासविनीला जर स्तन नसतात तर तिला तिच्या पिलाची पुष्टी कशाने होते, तिच्या पिलाला ऊर्जा कशातून मिळते? तर महाराज म्हणतात कासविनीला स्तन जरी नसले तर कासवीन आपल्या पिलाकडे फक्त प्रेमाने पाहते. कासवीचे बाळ वाढे कृपादृष्टी. महाराज म्हणतात ती आपल्या पिलाकडे प्रेमाने पाहते आणि पिलो आपल्या आईकडे पाहतं. आणि दोघांची जेव्हा नजरा नजर होते ना, त्या नजरेतून प्रेम पाहणा त्या पुराला मिळत असतो. पण जेव्हा दोघं एकमेकाकडे पाहतात ना, तेव्हा या जगाचा विसर त्यांना पडलेला असतो. महाराज म्हणतात बस तुझं भजन करत असताना मला सुद्धा जगाचा विसर अशा पद्धतीनं पडला पाहिजे. तैसे तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन. थोडा बेस द्या. गाता ऐकता हरिगुण असा अभंगाचा शब्दशः सरळ भावार्थ आहे. विठाला विठाला. सज्जन हो, परमार्थ हा जो विषय आहे, जरा लक्ष देऊ नका. परमार्थ हा जो विषय आहे तो हा शरीरातल्या कुठल्याच अवयवाचा विषय नाही. मग परमार्थ विषय कशाचा आहे? परमार्थ विषय आहे मनाचा, बरं का. परमार्थ विषय आहे मनाचा आणि करावा लागतो तो सुद्धा मनासाठीच.
लोक म्हणतात परमार्थात आल्यानंतर माणूस बदलला. परमार्थात आल्यानंतर माणूस बदलला म्हणजे त्याला शिंग फुटतात का? शेपूट फुटते का? नाही. परमार्थात आल्यानंतर त्याच्या वागण्यात, बोलण्यात, बसण्यात, उठण्यात बदल झाला. परमार्थ हा मनात बदल करणारा आहे. मनासाठी परमार्थ आहे आणि करावा लागतो तो सुद्धा मनानेच. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना तू मन हे मीची करी, माझी हे भजनी प्रेमधरी. तू पहिल्यांदा मन अर्पण कर. मय्येव मन आधस्व मै बुद्धी निवेशय निवशिष्यसि मय्येव अथ ऊर्ध्वं न संशयः. पहिल्यांदा मन अर्पण कर, बुद्धी अर्पण कर आणि सर्वस्वाने मला भज, म्हणजे मला तुला माझी प्राप्ती होईल. म्हणजे मन देवाला अर्पण करावं लागतं महाराज. पण हे मन देवाकडे येत नाही, बरोबर आहे. एक मन म्हणतं चला कीर्तनाला, दुसरं मन म्हणतं कीर्तन ऐकून कुणाचं चांगलं झालं, तिसरं मन म्हणतं अरे नाही ऐकायचं तर जाऊ दे, आपण जरा लांब बसू, लोक चांगल्या चांगल्या चपला घालून आलेले असतात, आपण एखादी घालून घरी जाऊ. दुसरं मन लगेच म्हणतं नको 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 नको, कोणी पाहिलं तर प-, इज्जतीचा पंचनामा होईल. ऐका, संकल्प विकल्प करणं हा मनाचा स्वभाव आहे महाराज. संकल्प विकल्प करणं हा मनाचा स्वभाव आहे. असं कीर्तन भजन ऐकलं की वाटतं सगळं वाईट सोडून द्यायचं आणि आता देवदेव करायचा, बरोबर आहे. पुन्हा लगेच मन म्हणतं अर ते सांगतच असतात त्याचे धंद्याची, नाही सांगतील तर काय खातील. म्हणजे आता दीड वर्ष कीर्तन नव्हते, मग आम्ही का धोत्र ऐकले का? बोला, हा भ्रम काढून टाका ना महाराज, बरोबर आहे का नाही? ऑनलाईन कीर्तन भजन महाराज लोकांनी केले, मग तेव्हा पैसे भेटले का? नाही भेटले दादा हो. लक्षात ठेवा, संकल्प विकल्प करणं हा मनाचा स्वभाव आहे. एकाला म्हणलं माळ घाला ना, बरं म्हणे हा ऐकलं तुमचं न घातली माळ, घालायचीच राहिली बरं का, ऐकलं तुमचं न घातली माळ, मग हे बोकडे का नागराला चालणार आहेत का? म्हणलं बोकड्या हे बोकडे कशाला चालू, पण तू पाय ना तुझं. लक्षात येतं का माझं बोलणं? आपुली आपण करा सोडवण, आपली आपण कशाने उद्धार होईल आता तरी पुढे बस नका करू नाश आयुष्याचा. संकल्प विकल्प करणं हा मनाचा स्वभाव आहे. महाराज म्हणतात या मनाला तुझ्याकडे आणण्यासाठी मी काय काय केलं नाही, काय करीतो या मना परी न ऐके नारायणा, करू नये त्याची करी विवंचना, नेऊ पतना आदरिले. महाराज म्हणतात मन एक मिनिट सुद्धा शांत बसत नाही, फक्त जे करायचं ते करत नाही. विठाला विठाला. मग मग मनाला शांतीची गरज आहे का नाही? बोलत चला. मनाला शांती पाहिजे का नाही? माना हलवा ना, शांती पाहिजे ना. एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा. मी थोडं देणार पण क्वालिटीचं देणार आहे, कारण तुम्ही पावसात आलात म्हणून चांगलंच देणार, लक्षात ठेवा. मनाला शांतीची गरज आहे. एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा. शांती की इच्छा चाहते हो, शांति की इच्छा चाहते हो तो पहले इच्छा को शांत करो.
कळलं का माझं बोलणं तुम्हाला? शांती मिळवण्याची जीवनामध्ये जर इच्छा असेल तर पहिल्यांदा इच्छेला शांत करणं गरजेचं आहे. पण महाराज, ये इच्छा बडी कमबख्त होती है, ये इच्छा बडी बेवफा होती है, पुरी होते ही बदल जाती है. कळलं का माझं बोलणं? एक इच्छा पूर्ण झाली की पुढची इच्छा लगेच नजरेसमोर उभी राहते. महाराज, हा मनाचा स्वभाव आहे. मग काय काय तुझ्याकडे आणण्यासाठी या मनाला मी केलं नाही, पण हे मन देवा तुझ्याकडे यायला तयार नाही, मन देवाकडे यायला तयार नाही. म्हणून म्हणतात ना, हम्म काय येत नाही मन? कारण या मनाला वेग आहे महाराज, मनाला वेग आहे. किती वेग आहे
बहु चंचल चपळ, बहु चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
हा बहु चंचल चपळ, हा बहु चंचल चपळ.
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, बहु चंचल चपळ, आ बहु चंचल चपळ, आ बहु चंचल चपळ, बहु चंचल चपळ,
येता न लगे, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, हा बहुत चंचल चपळ,
बहु चंचल चपळ, हा बहु चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
चपळ.
महाराज? बहु चंचल, बहु चंचल चपल. किती मन चंचल आहे, पूर्ण व्हायच्या अगोदर म्हणतं. नाही कळलं का तुम्हाला? यांचं आवर्तन होण्याच्या अगोदर सुरुवात करतं मन, एवढं चंचल आहे महाराज. हा मनाचा स्वभाव आहे. चंचलम ही मन कृष्ण प्रमाथि बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरेव सुदुष्करम. महाराज म्हणतात मना एवढा वेग जगात कशालाच नाही. इथून मुंबईला जायचं असेल तर सहा सात तास लागतात, बरोबर आहे. विमानानं गेला तर एक तासात जाल, बरोबर आहे. विमानानं गेला तर एका तासात जाल. पण मनाला किती वेळ येऊ जायला? अहो गेलं आलं, घरी बी गेलं माझ्या पुन्हा. लक्षात येते का? मनाला वेग आहे महाराज. मग हा चंचल मन आहे म्हणून आपलं मन देवाकडे यायला तयार होत नाही. म्हणतात ना, ये मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए. सच कहता हूँ, सच कहता हूँ, सच कहता हूँ, मेरी तकदीर बदल जाए. राधे तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. नजरों से गिराना ना, चाहे जितनी सजा देना, चाहे जितनी सजा देना, नजरों से जो गिर जाए मुश्किल है संभल पाए. सच कहता हूँ, सच कहता हूँ, सच कहता हूँ, मेरी तकदीर बदल जाए. ये मन बड़ा चंचल है महाराज, कैसे तेरा भजन करूं. या चंचल मनाला सांगा महाराज, जितना इसे समझाऊ उतना ही मचल जाए. बघा, जेवढं जेवढं मनाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, महाराज म्हणतात हे मन तेवढं वेड्यावानी करतं. विठाला विठाला. मग महाराज मन करत नाही का? मन करतं, फक्त जे करायचं ते करत नाही. बरोबर आहे. अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे, बरोबर आहे ना? माना हलवा ना. आम देवाचं नाव कसं आहे? अमृतापेक्षा किशोर महाराज गोड आहे.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
वा वा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, काबाने घे काबाने घे.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
वा, अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे. अमृताहुनी गोड बोला नाम तुझे देवा. पण पुढं आहे का मन माझे केशवा काबा नेगे. महाराज म्हणतात अमृतापेक्षा गोड देवाचं नाव आहे, पण मन घ्यायला तयार होतं का? मन घ्यायला तयार होत नाही, लक्षात ठेवा.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.